हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शेवभाजी. तर आता इथे कढई ठेवली आणि छान कढई पण गरम झाली आणि त्यात तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे मी. तर आता मी इथे तुम्हाला शेवभाजी दाखवणार आहे. खूप एकदम झटपट होणारी शेवभाजी. काही जर घरात भाजी वगैरे नसली, भाजीपाला नसला तर एकदम झटकेपट होणारी भाजी म्हणजे शेवभाजी. तर आता इथे जिरं, कांदा, लसूण टाकून घेतले मी भाजायसाठी. तर आता लसूण राहिला माझा कापून टाकायचा, तर लसूण कापून टाकते. कांदा आणि जिरं भाजून घेत आहे. तर आता लसूणसुद्धा टाकलेला आहे मी. तर खूप सोपी रेसिपी आहे. तर नक्की मैत्रिणींनो ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला कमेंट करूनसुद्धा सांगत चला. तर इथं आता सांबार आणि टमाटर मी कापून घेतले. एक साईड भातसुद्धा झालेला आहे माझा. आणि शेवभाजी थोडीशी रस्साच पाहिजे, रस्सा असल्यानंतर छान लागतो, शेवभाजीसोबत भातसुद्धा छान लागतो. तर आता मी इथे टाकून घेत आहे तिखट, हळद आणि थोडासा माझ्याकडं खडा मसाल्याला काढलेला होता मी मिक्सरमधून, तर तो होता तो पण टाकत आहे मी. मटणाच्या भाजीसाठी काढलेला होता तर होता माझ्याकडे, तर तो पण थोडासा टाकून घेतला मी. आता टोमॅटो आणि सांबार टाकून घेतला आणि मीठसुद्धा. तर एक टिप्स आहे माझी की जेव्हा आपण टोमॅटो घालतो तेव्हा टाकतो तर तेव्हा मीठ टाकून वरतून टाकून द्यायचं, कारण मिठामुळे टोमॅटो पटकन गाळ होतो, शिजतो लवकर. तर आता हे थोडंसं 5 मिनटं छान होऊ द्यायचं टोमॅटो गाळ होईपर्यंत. तर बघा टोमॅटो कसा गाळ झालेला आहे आणि टोमॅटो गाळ झाल्यानंतर तो छान लागतो भाजीमध्ये, नाहीतर नुसतं फोडी फोडीच लागतात. तर आता मी इथे पाणी टाकून घेते. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आणि शेव हे असे असतात ते पाण्यात टाकल्यानंतर फुगतात, तर त्यामुळे थोडंसं पाणी जास्तच टाकावं लागते. तर बघा आता आमची चौघांपुरती भाजी बनवत आहे मी, तर त्यासाठी मी तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 ते 1.5 तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे मी, कारण शेव फुगल्यानंतर मग रस्सा कमी होतो. तर आता थोडंसं मीठ टाकून घेतलं मी, कारण पाणी टाकल्यानंतर मीठ थोडंसं कमीच होते. ते रस्स्याला छान उकळी येऊ द्यायची.
आता एक साईड तवा टाकून ठेवून देते मी, कारण एक साईड आपली भाजी पण होते आणि एक साईड चपात्या पण होतात. तर बघा आता माझ्या भाजीला उकळी येत आहे. तर आता मी शेव टाकून घेते त्यामध्ये. तर छान छान फिरून घ्यायचं आणि शेव टाकून द्यायचे. तर हे आमच्याकडे खूप चालतात शेवभाजी म्हटलं की गोट्या नावाचे शेव आहेत, गोट्या शेव, तर हे खूप छान चालतात. आणि हे पॉकेट आहे फक्त 60 रुपयाचं, पण खूप टेस्टी भाजी लागते या शेवची. तर विदर्भामध्ये आमच्या इकडे जास्तीत जास्त हेच चालतात गोट्या शेव. तर आता थोडंसं झाकण ठेवून द्यायचं, शेव भिरून घ्यायचे रस्स्यामध्ये आणि झाकण ठेवून द्यायचं. तर आता मी इथे तोपर्यंत चपात्या पण बनवून घेते, कारण भात तर झालेलाच आहे माझा, भाजी पण इकडून होत आहे आणि एक साईड मी आता चपात्या पण बनवून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते तर नक्की कमेंट करून सांगत जा. तर मी रोज माझ्या ज्या घरामध्ये रोज मी ज्या रेसिपीज बनवते तर त्यांचे व्हिडिओ मी रोज अपलोड करत आहे. तर नक्की मला सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते. तर माझ्या रेसिपी साध्या, सरळ आणि सोप्या असतात, जास्त झंझटीचं कामच नाही आणि किचकटसुद्धा नसतात. आपल्या घरामध्ये जे अवेलेबल आहे त्याच्यातच मी बनवत असते. तर आता शिजले की नाही बघितले मी, थोडंसं पाणी आटलेलं आहे. तोपर्यंत आता इकडे मी चपात्या बनवून ठेवते. छान उकळी आलेली आहे बघा. तर इथं मी फोल्डिंगच्या चपात्या बनवते, त्रिकोणी त्रिकोणी बनवून त्याला गोल बनवायचं. तर खूप छान लागते ही चपाती, अशी मऊ होते एकदम. आणि तवा हा मी लोखंडाचाच वापरते, लोखंडाच्या तव्यावरच चपाती खूप छान भाजल्या जाते. तर बघा इकडे भाजीला पण उकळी आलेली आहे आणि एक साईड चपात्यासुद्धा सुरू आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मैत्रिणींनो कमेंटमध्ये जर नक्की सांगा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा लोखंडाच्या तव्यावर किती छान चपात्या होतात, म्हणूनच म्हणतात जुनं ते सोनं. आता किती प्रकारचे तावे निघलेत पण लोखंडाच्या तव्याची सर येत नाही. जर्मनचा आहे, परत सॉरी ॲल्युमिनियमचा आहे, परत डोशाला जो वापरतो आपण निर्लेपचा तो पण आहे, परत बिडाचा म्हणतात तो पण आहे. पण जो आपण लोखंडाच्या तव्यावर बनवतो चपाती त्याची टेस्ट वेगळीच असते. तर आता इथे माझी शेवभाजी तयार झालेली आहे आणि मी वरतून संभार टाकून घेतलेला आहे. तर संभार टाकायचा आणि थोडा थोडा वेळ झाकून ठेवायची भाजी, म्हणजे संभाराचा जो अर्क असतो त्याच्यामध्ये तो भाजीमध्ये उतरतो. तर बघा किती छान झालेली आहे माझी भाजी, शेवभाजी. तर नक्की मैत्रिणींनो माझ्यासारखे तुम्ही पण ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चला ताट वाढलं, या पटकन जेवायला. तर बघा शेवभाजी, भात आणि चपाती. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आलं की नाही तोंडाला पाणी. तर व्हिडिओ आवडला असेल तर खूप खूप धन्यवाद.